सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता म्हातारीचा वेश घेऊन काठी टेकत टेकत वॉचमनच्या काकूसोबत रमा ही मुकादमाच्या घरासमोर येते. तर रमा आता लगेच काकूला म्हणते की काकू, यांना जर कळलं तर मला ते बोलतील का? तेव्हा काकू म्हणते की मला सुद्धा खूप भीती वाटते, मग यायचंय का पाठीमागे? तेव्हा रमा म्हणते की तसं नाहीये काकू. तर रमा म्हणते की आता एवढे कष्ट केलेत आपण हे पैसे कमवण्यासाठी, तर जाऊयात आणि मला पैशाची गरज आहे. रमा म्हणते की आता या भीतीपुढे मला पैसे कमवण्याचे जास्त महत्त्वाचं वाटतं. काकू म्हणते की रमा, तू संसार वाचवण्यासाठी जेवढे कष्ट करतेस तेवढे कोणीच करणार नाही. काकू म्हणते की डोक्यावर छप्पर असण्याची गरज किती असते हे फक्त बाईला समजू शकते. पुरुष काय, पुरुष रस्त्यावर सुद्धा राहू शकतो, पण बाईला तसं करता येत नाही. रमा म्हणते की पण मग मी काही चुकीचं करत नाहीये. तेव्हा काकू म्हणते की बरोबर आहे, तू काही चुकीचं करत नाही, चुकीचं तर ते लोक वागतायत. काकू म्हणते की तू कशाला काळजी करतेस, घाबरू नकोस. आणि काकू आता रमाला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. इकडे आता रेवा आणि आई आजी हे हॉलमध्ये बसलेले असतात. तर तेवढ्यात काठी काठ टेकीत टेकीत रमा ही काकूसोबत तिथे येते. तेव्हा रेवा त्यांना बघताच म्हणते की ओ एक मिनिट थांबा, इकडे काय आहे, कुणाला विचारून आलात आणि तुम्ही कोण? तर काकू म्हणते की अहो तुम्हीच सांगितलं होतं ना स्वयंपाकाला बाई पाहिजे आणि तुम्ही दहा हजार रुपये देणार म्हणून. तर रेवा म्हणते की हो I C, त्यासाठी आल्यात का तुम्ही? तर मग का लगेच आई आजी म्हणते की कुठे ती बाई? तेव्हा काकू म्हणते की ही काय ती बाई? तेव्हा त्या म्हातारीकडे बघत आई आजी म्हणते ही स्वयंपाक करणार का? तेव्हा रमा आवाज बदलून म्हणते की मग काय झालं त्यात? रमा आई आजीला म्हणते की तू नाही का म्हातारी आणि आली नटून थटून, तेव्हा मी नाही का आले आणि कसा स्वयंपाक करते तू बघस. तर आई आजीला मोठा धक्का बसतो. तर काकू म्हणते की हिच्या हातामध्ये जादू आहे जादू. तर आई आजी म्हणते की हिची जीभसुद्धा हातासारखीच चालते वाटतं. तेव्हा लगेच आई आजी म्हणते की नाव काय हिचं? तर लगेच रमाच्या तोंडाहून रमा हा शब्द निघू लागतो. पटकन रमा म्हणते की रजनीगंधा फूल. तेव्हा आई आजी म्हणते की रजनी सांग की. तर लगेच रमा म्हणते की तुम्हाला काय म्हणू काकू? तर आई आजी म्हणते की म्हटलीच ना आता मला काकू. तर रेवा म्हणते की आई आजी आपल्याला तरी तिला कुठे कायमचं ठेवायचंय, घ्या तिला ठेवून कामाला. तर लगेच काकू म्हणते की चांगला बनव बरं का स्वयंपाक रजनी. आणि काकू जाऊ लागते. तर आई आजी रेवाला म्हणते की रेवा हिला किचन दाखव आणि काय स्वयंपाक करायचा ना ते सर्व सांग. तर रेवा रमाला म्हणते की या इकडे रजनीबाई. आणि आता रमा ही रेवा समोर येते आणि पटकन तिची काठी रेवाच्या पायावर टेकवते. तर लगेचच रेवा ओरडू लागते. तर रमा म्हणते माफ करा, पण मला वाटलं जमीनच आहे. तर आता इकडे रेवा ही रमाला किचनमध्ये घेऊन येते आणि म्हणते की मी तुम्हाला स्वयंपाकाचे दहा हजार रुपये देते, तेव्हा तुम्हाला इतरही कामं करावं लागतील बरं का. तेव्हा राग येऊन रमा मनात म्हणते की काम माझं अडलंय खेटर.
पटकन आता रमा ही रेवासमोर येत रेवाला ढकलत म्हणते की अगं कपडे बघितले का कसे घातले ते. तेव्हा रेवा म्हणते की तोंड बंद कर आणि कामाकडे लक्ष केंद्रित कर. तर रेवा म्हणते की तुला सँडविचेस बनवायचे, पोळ्या बनवायच्या, गुलाबजाम बनवायच्यात आणि साबुदाणा वडेसुद्धा बनवायची. रेवा म्हणते की चला आता कामाला सुरुवात करा, काही सामान मी इथे ठेवलं आणि काही फ्रीजमध्ये ठेवलंय. रेवा म्हणते की मी सुपरवायझर असणार आहे आणि माझं तुझ्यावर लक्ष असणार आहे बरं का, अजिबात इकडे तिकडे हात लावायचा नाही. तर आता रमा ही किचनमध्ये जाते. इकडे आता अक्षय हा झाडाखाली बसलेला असताना वॉचमन तिथे येतात आणि म्हणतात की अहो साहेब इथे काय बसले, चला आपण चहा घेऊ. तर अक्षय म्हणतो मला चहा नको की काका काम हवंय, मला कुठलंही काम चालेल काका. वॉचमन म्हणतो की काम भरपूर आहेत पण या कामात खूप कमी पैसे मिळतात. तर अक्षय म्हणतो कमी पैसे मिळाले तरी चालेल आणि आपण कसे. आता तो दोन नंबरचा ड्रग्सचा बॉक्स आता शशिकांतला दिले हे अक्षयला आठवते. अक्षय म्हणतो की मला पंधरा हजार पाहिजे. तर वॉचमॅन म्हणतो की साहेब मी पंधरा हजार नाही देऊ शकत पण पाच हजाराची मदत नक्की करेन. तर अक्षय म्हणतो की मला कसेही करून पंधरा हजार जमा करायचे. इकडे आता रेवा ही रमा कशी काम करते याकडे तिचे लक्ष लागलेले असते. तर आता रमा पटापट तिथल्या वस्तू सगळ्या घेऊन आता कामाला लागलेली असते. तर आता रमा ही तिखट आणि मिठाची बरणी घेते. तेव्हा रेवा म्हणते की मला एक सांग ना आजीबाई, तुला हे तिखट आणि मीठ कुठं आहे हे कसं कळलं? तेव्हा रमा म्हणते की कसं आहे ना पुरी, माझ्या केसाचा रंग कुठला ते सांग ना. तर रेवा म्हणते पांढरा. रमा म्हणते की आता माझं किती वय आहे आणि इतक्या वयापासून मी या व्यवसायात काम करते तेव्हा मला माहीत असणारच ना. तेव्हा रेवा म्हणते ठीक आहे काम कर. तर आता तेवढ्यात आई आजी तिथे येते आणि म्हणते की आवरताय ना पटापट. तर रेवा म्हणते की हो आई आजी ही काम तर खूप पटापट करते आणि हिच्यामुळे मला रमाचीच आठवण आली. तर आई आजी म्हणते की यांना कामाची सवयच असते, चल रेवा पाहुणे येतील आता त्यांना welcome करायला हवं. आणि आई आजी रेवा निघून जातात. तर आता प्रेमाने रमा त्या किचनच्या वस्तूला हात लावते. तर आता ते नवीन पातेलं रमाने समोर धरलेलं असतं आणि त्यामध्ये आता त्या भांड्यावरती लिहिलेलं असतं की रमा अक्षय तुम्हाला सप्रेम भेट. तेव्हा रमा विचार करते की हा आहेर तर मला माझ्या लग्नात मिळालाय. रमा म्हणते की इथल्या माणसांबरोबर निर्जीव वस्तूतही माझा जीव जडलाय. तर आता इकडे पाहुणे यायला सुरुवात होते आणि आई आजी ती खास फेवरेट मैत्रीण तन्वी तिथे आलेली असते. लगेचच आई आजी तिला बसवत म्हणते की तन्वी आज मस्तपैकी पत्त्याचा डाव लावायचा आहे बरं का. तर तेवढ्यात रमा ही म्हातारीच्या वेशात बाहेर येते. तर लगेच आई आजी म्हणते की रेवा त्या म्हातारीला काय लागतंय बघ. तर रेवा म्हणते की चला मी तुम्हाला दाखवते. तर आता रेवा त्या रमाला घेऊन जाऊ लागताच इकडे आई आजी तिच्या मैत्रिणीला म्हणते की तन्वी ही माझी नातसून रमा. तेव्हा आता आई आजीने रेवाला रमा केलेलं असतं. तेव्हा ती ऐकून रमाला मोठा धक्का बसतो आणि रमा ही मोठे डोळे करून आई आजीकडे बघते. इकडे आता अक्षय वॉचमनला म्हणतो की प्लीज काका मला काहीही काम द्या, मी काम करायला तयार आहे. अक्षय म्हणतो की कुठलंही काम मी कष्टाने करायला तयार आहे, अगदी मला खडी फोडायचं सांगितलं तरीसुद्धा.
वॉचमॅन म्हणतो की खरंच साहेब, तुमच्यावर अगदी वाईट वेळ आलेली आहे आणि ही वेळ दुश्मनावर सुद्धा यायला नको. तर अक्षय म्हणतो की दुश्मनावर तर ही वेळ यायला हवी माझ्या. वॉचमॅन म्हणतो की मला तर लई टेन्शन आलंय, रमा सविताबरोबर तुमच्या घरी स्वयंपाक बनवायला गेली. ती ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. ते म्हणतो काय म्हणाले तुम्ही, माझी रमा ही आमच्या घरी गेली? तर वॉचमन म्हणतो की हो, तुमच्या घरी पार्टी आहे ना, तेव्हा जेवण बनवायला गेली. तर आता इकडे अक्षय विचार करतो आणि म्हणतो की रमा हे काय केलंयस तू? इकडे आता रेवा ही आई आजीला म्हणते की आई आजी, रमा नाही रेवा ही तुमची नातसून मी. हसतच आई आजी म्हणते की अरे रे, मी रमा म्हणाले का? तर रेवा म्हणते हो, तुम्ही रमा म्हणाला. तर आई आजी म्हणते की सॉरी सॉरी, रमाचंच नाव तोंडात आलं. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की पार्वती ही रमा कोण? तेवढ्यात रेवा म्हणते की रमा ही आमची कामवाली बाई. आई आजी म्हणते की स्वयंपाकाला ठेवली होती, पण आता ती गेली तिच्या घरी. तर आता रमा त्यांचे ते सर्व बोलणे ऐकते आणि विचार करत म्हणते की ही आई आजी सगळं तिच्या मनासारखं करून आणि बनवून घेते. तर ती मैत्रीण म्हणते की पार्वती तुझ्या अगोदरची नातसून कुठे आहे? तेव्हा आई आजी म्हणते की नाही पटलं त्यांचा आणि डिवोर्स घेतला आणि तिला पैसे देऊन गेली ती तिच्या घरी. आता रमाच्या डोळ्यात ते ऐकून पाणी आलेलं असतं. तर आता आई आजीची मैत्रीण म्हणते की अक्षय कुठे पण आता? तर आई आजी म्हणते की अक्षय परदेशात गेलाय, तो आला की मी रेवासोबत त्याचं लग्न लावून देणार आहे. आई आजी म्हणते की आपल्यासारखं लोकांचं वेगळंच असतं. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते की रेवा तर अक्षयला अगदी परफेक्ट सूट आहे. तर आता रमाला राग येऊन रमा लगेच किचनवरचा डबा खाली पाडते. त्याच्या आवाजाने आई आजी म्हणते की हिला काय झालं आता? तेव्हा रमा म्हणते की चुकून पडला. तर आई आजी म्हणते की जरा जपून कामं करा आता. तर आता इकडे वॉचमन अक्षयला सांगत असतो की ते तिथे जाऊन कामं करणार आणि त्यांच्याच कष्टाचे ते पैसे असणार आहे ना. तर अक्षय म्हणतो की पण त्या घरी जाऊन कशाला काम करायचं? अक्षय म्हणतो त्या रमाला अख्ख्या जगामध्ये काम करायला एकच जागा उरली होती का? तर लगेच वॉचमन म्हणतो की साहेब तुम्ही काही काळजी करू नका, त्या घरात रमाला कोणीच ओळखणार नाही. तर वॉचमन म्हणतो की अहो ती म्हातारीच्या वेशात तिथे गेली. वॉचमन म्हणतो की साहेब प्लीज तिकडे जाऊ नका, नाहीतर नवीन काहीतरी गोंधळ होईल. इकडे आता रमा ही काठी घेऊन पुन्हा तिच्या हातात घेते. तेवढ्यात आरती तिथे येते आणि आरतीचा रमाला धक्का लागतो. तेवढ्यात रमा म्हणते की आरती वहिनी. तर आरती म्हणते की आजीबाई तुम्हाला माझं नाव कायचं माहिती? तर रमा म्हणते की अहो घरामध्ये बोलत होते ना किटी पार्टी आहे तेव्हा मी जेवण बनवायला आले. तर रमा म्हणते मला बाथरूमला जायचं. तर आरती म्हणते या ना मी तुम्हाला बाथरूम दाखवते. तर आता लगेच रमा ही बाथरूमला जाते. तर इकडे आरती विचार करते की आई आजीने किटी पार्टी ठेवली, रमा आणि अक्षय या घरातून गेले तर घराचं रंग रंगरूपच पलटून गेल्याचे आरती विचार करते. आरती विचार करते की आता घरात कुणालाच एकमेकांविषयीचे प्रेम आणि जिव्हाळा राहिलेला नाही. आरती म्हणते की आता काय, रेवा, आई आजी आणि शशिकांत मुकादम तिघेच घरावरती राज करतात, बाकीच्यांचं तर काय.
तर आता जान्हवी ही किचनमध्ये येते आणि रमाकडे बघत म्हणते की अरे वा, तुम्हीच आहे का त्या ऑर्डर घेणाऱ्या बाई, आणि झालं का जेवण? तर रमा म्हणते हो, गरम आहे बरं का. तर आता जान्हवी म्हणते की आता टेस्ट करू का? तर रमा म्हणते करा. आणि जान्हवी आता साबुदाणा वड्याचा रमाच्या हातचा एक घास खाते आणि लगेचच रमाच्या हाताची चव ओळखून जान्हवी रमाला म्हणते की रमा, आणि खऱ्या अर्थाने रमाच्या बनवलेल्या पदार्थाने एकाच सेकंदात जान्हवीने रमाला ओळखलेले असते. इकडे आता अक्षय सुद्धा भन्नाट आयडिया करून एका म्हाताऱ्याचा वेश धारण करतो आणि मुकादमाच्या घरी येत म्हणतो की ए म्हातारे, कुठेही तू, तुला सांगितलं होतं ना दुसऱ्याच्या घरी असं जायचं नाही आणि जेवण बनवायचं नाही. ते ऐकून आता आई आजीला राग येऊन आई आजी म्हणते की म्हणूनच मी म्हणत असते की झोपडपट्टीच्या लोकांची आणि आपली कधी बरोबरी होऊ शकत नाही. तेव्हा लगेच जान्हवी ही रमाकडे बघत म्हणते की रमा, आणि आता रमा आणि अक्षयचे आता सत्य आई आजी समोर येणार का? तर रमा आणि अक्षय आता तिथे काम करून कसे दहा हजार कमवणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.